I News.
बारा. डब्बा डब्बा.
Baglan तालुक्यातील पश्चिम पट्ट्यासह पिंगळवाडे, करंजाड, भुयाने, निताने, मुंगसे, मुंगसेपाडा, ताहराबाद या परिसराला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपल्याने शेती क्षेत्रासह सर्वसामान्यांचे जीवन विस्कळीत झाले आहे. Baglan तालुक्यात आठवड्याभरापासून वेगवेगळ्या भागात पावसाच्या सरी कोसळत आहेत. यामुळे हवेत गारवा निर्माण झाला असला तरी सकाळच्या वेळेत उन्हाने नागरिक हैराण होतात. या निसर्गाच्या लहरीपणामुळे वातावरणात आमूलाग्र बदल होऊन रोगराई वाढीला लागली आहे. नागरिकांच्या स्वास्थ्यावर याचा विपरीत परिणाम होत आहे. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यासह करंजाडी खोऱ्यात वादळी वाऱ्यासह गारपीट सदृश पावसाच्या सरी बरसल्या. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेती क्षेत्राचे नुकसान होत असून याचा प्रादुर्भाव शेतातील पिकांवर होत असल्याने शेतातील डाळिंब, टोमॅटो, मिरची, तूर, कोबी, फ्लॉवर, कांदा, काकडी आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने उत्पादनात मोठी तफावत शेतकऱ्यांना होणार असून लाखो रुपयांचा खर्च पाण्यात जाण्याची भीती निर्माण झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे शेतातील घरांचे व कांदा चाळीसह पॅकिंग शेडचे पत्रे उडालेत, तर डाळिंब बागेवर उन्हापासून संरक्षण होण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेले आच्छादन दूरवर उडून गेल्याने डाळिंब उत्पादक हवालदिल झाला आहे.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.